नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. पुढच्या अर्ध्या तासात पाहूयात स्पीड न्यूज. गृहमंत्री amit shah सिंधुदुर्ग दौऱ्यावरती आहेत. नारायण राणेंच्या मेडिकल कॉलेजच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमानिमित्तानं केंद्रीय गृहमंत्री आज अमित amit shah आज सिंधुदुर्ग दौऱ्यावरती आहेत. अमित शहांचा दौरा असल्यामुळे राज्यातील महत्त्वाचे नेते सुद्धा तिथे उपस्थित असणार आहेत. विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस सुद्धा उपस्थित असतील. यावेळी फडणवीस, नारायण राणे आणि amit shah काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. अमित शहांच्या पायगुणानं राज्य सरकार जावं असं वक्तव्य भाजपचे खासदार नारायण राणे यांनी पत्रकार परिषदेत केलं. सिंधुदुर्गातील लाईफ टाईम वैद्यकीय महाविद्यालयाच्या उद्घाटनासाठी amit shah येणार आहेत. शिवसेनेच्या हिंदुत्वावरून सुद्धा नारायण राणेंनी ठाकरे सरकारवरती टीका केली. ज्या दिवशी ठाकरेंनी आघाडी सरकार स्थापन केलं त्याच दिवशी त्यांनी हिंदुत्व सोडलं, त्यांनी हिंदुत्वासाठी काहीही काम केलेलं नाही अशी टीका राणेंनी केली. तसंच साहेबांनंतर शिवसेनेची एक ना धड भाराभर चिंध्या अशी अवस्था झाली असं देखील ते म्हणाले. गुजराती समाज नरेंद्र मोदी आणि amit shah यांना सोडून बिनबुडाच्या लोकांकडे जाणार नाही असा टोला सुद्धा खासदार नारायण राणेंनी शिवसेनेला लगावला. शिवसेनेच्या युतीचा प्रश्नच येत नाही अशी भूमिका पक्षाची आहे असं देखील नारायण राणे म्हणाले. तसंच पुढील निवडणुकीनंतर मुंबईचा महापौर भाजपचा होईल असं देखील त्यांनी सांगितलं. विधानसभा अध्यक्षपद ही काँग्रेसची जागा आहे. विधानसभा अध्यक्षपद आणि मुख्यमंत्री या जागा पक्षाच्या असल्या तरी सहकाऱ्यांशी विचार विनिमय करण्याची एक पद्धत आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार म्हणाले. पुण्यामध्ये ते बोलत होते. दिल्लीमध्ये सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाबाबत वरिष्ठ पातळीवरती चर्चा करण्यात यावी आणि या चर्चेसाठी सरकारनं पुढाकार घ्यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी केली. राज्याचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात सत्तांतर होण्याचे संकेत दिलेत. फासा आम्हीच पलटवणार, आम्ही शिडीशिवाय फासा पलटवणार असं मोठं विधान देवेंद्र फडणवीसांनी केलं. त्यामुळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या टर्न टेबल लॅडरच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी देवेंद्र फडणवीसांनी हे विधान केलं. यंदाचा अर्थसंकल्प आत्मनिर्भर भारताचं स्वप्न पूर्ण करणारा आहे असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले. या अर्थसंकल्पामुळे भारतात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी शेतकरी कायद्यावर सुद्धा भाष्य केलं. हे कायदे शेतकरी विरोधातले नसून कायद्यातील त्रुटींवरती विचार सुरू असल्याचं गडकरींनी सांगितलं. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी नाशिकमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवरती भाष्य केलं. सरकारनं केलेल्या शिफारशी स्वीकारणं राज्यपालांना बंधनकारक असतं, केंद्रानं राज्यपालांना परत बोलवावं असं राऊत म्हणालेत. तर विधानसभा अध्यक्षपद काँग्रेसकडे असावं हे ठरलेलं आहे. सरकार स्थापन करताना एका वर्षात निवडणुका होतील हे कोणाला माहीत नव्हतं असा टोला त्यांनी काँग्रेसला लगावला. एल्गार परिषदेवर बोलताना त्यांनी एल्गारवाल्यांची मानसिकता तपासण्याची आवश्यकता असल्याचं म्हटलं.
कोविडच्या कठीण काळाची अनेकांनी या काळात संघर्ष केला आणि या काळात सामना करण्यासाठी सरकारी यंत्रणा अपुरी होती. त्यावेळी शिवसेनेच्या वैद्यकीय कक्षांना ते या कक्षानं साथ दिली असं शिवसेनेचे खासदार संजय राऊत म्हणाले. शाश्वत विकासाच्या दृष्टीसाठी मुंबई जिल्हा नियोजन समितीनं निधी मंजूर केला, मात्र या निधीमध्ये वाढ करण्याच्या सूचना उपसभापती आणि शिवसेनेच्या खासदार डॉक्टर नीलम गोऱ्हेंनी केल्या आहेत. तसंच मुंबईच्या सुरक्षिततेबाबत मायक्रो व्यवस्थापन करण्यात यावं असं देखील डॉक्टर गोऱ्हे म्हणाले. पंढरपुरात भाजपच्या माजी नगराध्यक्षाचा निषेध करण्यात आला. शिवसेनेचे माजी नगर शहराध्यक्ष संदीप केंद्रेंसह कार्यकर्त्यांनी शिरीष कटेकर यांना देखील काळे फासून बांगड्यांचा आहेर दिला. शिरीष कटेकर यांनी काही मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका केली होती. अयोध्येला जाण्याची इच्छा आहे, मात्र तारीख ठरलेली नाही असं मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी म्हटलंय. वीज बिलाबाबत पहिलं आंदोलन मनसेनं केलं असं देखील राज ठाकरे म्हणाले. औरंगाबादच्या नामांतराच्या विषयावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी राज्य सरकारला लक्ष्य केलं. संभाजीनगरचा मुद्दा आत्ताच का, निवडणुका पाहून विषय काढले जातात असा आरोप राज ठाकरेंनी केलाय. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नवनियुक्त अध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी महाराष्ट्र प्रभारी एच के पाटील यांची सह्याद्री अतिथीगृह इथे जाऊन भेट घेऊन प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती केल्याबद्दल आभार मानले. यावेळी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव आणि महाराष्ट्राचे सहप्रभारी वामशी रेड्डी आणि आशिष दुआ उपस्थित होते. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार विधानसभा निवडणुकीनंतर प्रथमच इंदापूर तालुक्याच्या दौऱ्यावरती आले. अजित पवार यांच्या हस्ते पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या नूतन इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी अजित पवारांनी जोरदार टोलेबाजी केली. ज्यांना पक्षात यायचं त्यांना येऊ द्या, पण पक्षासोबत एक एकनिष्ठ राहा असा सल्ला त्यांनी कार्यकर्त्यांना दिला. मुंबईच्या दोन हजार एकवीस बावीस या जिल्हा वार्षिक योजनेच्या एकूण एकशे चोवीस कोटी बारा लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्याला मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या जिल्हा वार्षिक नियोजन समितीच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. काँग्रेस आणि शिवसेनेवर आशिष शेलार यांनी जोरदार टीका केली. देशांतर्गत विषयात उगाच ढवळाढवळ करणाऱ्या रिहाना, ग्रेटा थनबर्ग आणि मिया खलिफा या परदेशींच्या तालावर काँग्रेस शिवसेनेनं पॉप डान्स केला असं खोचक ट्विट त्यांनी केलं. तर या परदेशींना सचिन तेंडुलकर आणि लता दिदींनी खडसावलं, अण्णा हजारेंनी लोकशाहीचा सन्मान केला तर त्यांच्या विरोधात हेच धिंगाणा घालतात असंही शेलारांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर अवमान प्रकरणी भाजपचे नेते आशिष शेलार यांनी शिवसेनेवर टीका केली आहे. shivsena गप्प का, हा तर महाराष्ट्र द्रोह आहे असं शेलार म्हणाले.
मराठा आंदोलनाच्या मुद्द्यावरून राज्य सरकारला विरोधकांनी लक्ष्य केलंय. मराठा आंदोलकांचा आवाज दाबणं सरकारला महागात पडेल असा इशारा विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरांनी दिलाय. राज्यात विविध ठिकाणी आंदोलकांची होणारी धरपकड यावर प्रवीण दरेकरांनी ही प्रतिक्रिया दिली. औरंगाबादमध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चाचे रमेश केरे पाटील यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यामुळे आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला. औरंगाबादमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं साष्ट पिंपळगाव येथील आंदोलनाला पाठिंबा म्हणून हे आंदोलन सुरू होतं. मात्र पोलिसांनी आंदोलनाला परवानगी नाकारली. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंबड तालुक्यातील साष्ट पिंपळगाव इथे सुरू असलेल्या राज्यव्यापी ठिय्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अखिल भारतीय छावा संघटना आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं अंबड शहरासह तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येते. अंबरनाथचं डम्पिंग हटवण्यासाठीची मोहीम अधिकच तीव्र होत चालली आहे. भाजपनं डम्पिंगच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केलंय. उपोषणाचा दुसरा दिवस होता आणि कल्याण कर्जत महामार्गालगत मोरेवली पाडा भागात असलेल्या डम्पिंगला वारंवार आग लागते, त्यामुळे परिसरातले नागरिक सुद्धा हैराण झालेत. मार्चच्या शेवटच्या आठवड्यात लॉटरीसाठी म्हाडा अर्ज प्रक्रिया स्वीकारणं सुरू करणार आहे आणि यात सुमारे आठ हजार घरांचा समावेश आहे अशी माहिती गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी दिली. ठाणे, कल्याण, नवी मुंबई भागातील सुमारे आठ हजार घरांची लॉटरी काढण्याचा म्हाडाचा मानस आहे असं देखील आव्हाड म्हणाले. चंद्रपूर जिल्ह्यातील चुनाळा ग्रामपंचायतीत विचित्र स्थिती उद्भवली आहे. ग्रामपंचायत सदस्य बाळनाथ वडसकर यांच्यासाठी सात महिलांनी सरपंचपद नाकारलंय. सरपंच पदासाठी असलेलं महिलांचं आरक्षण बदलण्याची मागणी करत बाळनाथ वडसकर यांना सरपंच करण्यासाठी प्रसंगी न्यायालयात जाण्याची तयारी दर्शवल्यानं हा अनोखा पेच निर्माण झालाय. धुळ्यामध्ये बर्ड फ्लूचा शिरकाव झालाय. धुळ्यातील पक्ष्यांचा मृत्यू बर्ड फ्लूमुळे झाल्याचं समोर आलंय. एकाच पोल्ट्री फार्मचे हे नमुने आहेत. दरम्यान प्रशासनाकडून एक किलोमीटरच्या दरम्यान सर्व पक्ष्यांच्या वाहतुकीवरती बंदी घालण्यात आली आहे. उपाययोजना काटेकोरपणे अंमलात आणला आणल्या जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी संजय यादव यांनी दिली. शनिवारी पुण्यामध्ये एकाही कोरोना रुग्णाचा मृत्यू झालेला नाही. पुण्यामध्ये आजवर चार हजार सातशे चौऱ्याहत्तर कोरोना रुग्णांचा मृत्यू झाला होता. राज्यामध्ये पहिला रुग्ण देखील पुण्यातच सापडला होता. पुण्यात शनिवारी दिवसभरात एकशे ऐंशी पॉझिटिव्ह रुग्णांची वाढ झाली तर दोनशे पासष्ट रुग्णांना डिस्चार्ज मिळाला. आतापर्यंत पुण्यात एकोणीस हजार एकोणतीस इतके रुग्ण आढळलेले आहेत. राज्यातील सर्वच विद्यापीठांच्या परीक्षांसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन्ही पर्याय ठेवण्यात आले होते. परीक्षा कशा घ्यायच्या याचा निर्णय विद्यापीठांना घ्यायचा आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या परीक्षा ऑनलाईन माध्यमातूनच होतील अशी माहिती उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी दिली.
नागपुरात दुर्धर आजारांची पूर्वतपासणी करण्यासाठी निशुल्क शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शासकीय विभागात कार्यरत महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केलं. या शिबिराला मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षातर्फे राज्य शासनाच्या विविध शासकीय विभागातील महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. अयोध्येतील राम मंदिर निर्माणासाठी हिंदूच नाही तर मुस्लिम बांधव सुद्धा मोठ्या प्रमाणात लोकवर्गणी जमा करतायत. रामजन्मभूमी मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष गोविंदगिरी महाराज यांनी तशी माहिती दिली. ते एका कार्यक्रमात बोलत होते. केंद्र सरकारनं शेतकरी कायदा केला, त्याला विरोध करण्यासाठी सर्व पक्षीयांनी कुर्ल्यामध्ये आंदोलन केलं. कुर्ला पूर्व स्टेशन समोरच्या शेकडीच्या शेकडोंच्या संख्येत कार्यकर्ते तिथे जमा झाले होते. यावेळी नवाब मलिकांनी केंद्र सरकारवर टीका केली. कोल्हापुरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी चक्काजाम आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान राजू शेट्टी यांच्यासह कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. कोल्हापुरातील दाभोळकर कॉर्नर परिसरात हे आंदोलन करण्यात आलं. भिवंडीमध्ये शनिवारी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. भिवंडीवाडा रोडवरील अंबाडी या मध्यवर्ती ठिकाणी हे आंदोलन झालं. या आंदोलनात भिवंडी, शहापूर, मुरबाड ग्रामीण भागातील शेतकरी मोठ्या संख्येनं होते. अंबाडी नाका भागात अर्धा तास रस्ता अडवून धरल्यानंतर गणेशपुरी पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. दिल्लीमध्ये सुरू असलेलं शेतकऱ्यांचं आंदोलन हे मोदी सरकारच्या मनात असतं तर काही वेळातच सुटलं असतं, पण शेतकऱ्यांना सोडवण्याऐवजी त्यांनी रस्त्यात खिळे टोचण्याचं काम केल्याचा आरोप राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केला. पुण्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून चक्काजाम करण्यात आलं. पोलिसांनी आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र कार्यकर्ते संतापलेले होते. त्यांनी रस्त्यावरती झोपून वाहनं अडवण्याचा प्रयत्न केला. पुण्यातील हडपसर रस्त्यावर शेतकरी बचाव संयुक्त कृती समिती आणि विविध संघटनांच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको केला. रास्ता रोको करताच वाहतुकीला अडथळा नको म्हणून कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. देशभर कृषी कायद्याविरोधात आंदोलनं सुरू आहेत. कराड इथे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या पत्नी देखील सहभागी झाल्या. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा फौजफाटा होता. यावेळी आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, तर यामध्ये सत्वशीला यांचा देखील समावेश आहे. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यात राज्याचे पशु पशुसंवर्धन मंत्री सुनील केदार यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय महामार्ग रोखून धरण्यात आला होता. रस्त्यावर टायर जाळण्यात आले. औरंगाबाद शहराचं नामकरण छत्रपती संभाजीनगर करण्याच्या मागणीसाठी साताऱ्यात मनसेच्या वतीनं सातारा बसस्थानकात आंदोलन करण्यात आलं. मध्यवर्ती बसस्थानकात उभ्या असलेल्या एसटी बसवर सातारा छत्रपती संभाजीनगर असे फलक लावून धडक आंदोलन केलं गेलं. वाशिममध्ये महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या नेतृत्वात चूल पेटवून आंदोलन करण्यात आलं. तसंच केंद्र सरकारनं गॅस दरवाढ कमी करावी अशी देखील मागणी करण्यात आली.
कन्ना चिन्ना दुराईस्वामी उर्फ बडा कन्ना या तरुणाला मुंबई पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. बडा कन्ना या स्वयंघोषित डॉननं आपली गँग बनवून छोटी मोठी भाईगिरी करू लागला होता आणि लोकांवर दहशत निर्माण करत होता. डोंबिवलीमध्ये दुचाकी चोरणाऱ्या दोन अट्टल चोरांना पकडण्यात मानपाडा पोलिसांना यश आलंय. योगेश भानुशाली आणि मुकेश भानुशाली अशी आरोपींची नावं आहेत, तर त्यांचा साथीदार समीर उर्फ अक्रम सय्यद याचा शोध सुरू आहे. डोंबिवलीतील उंबार्ली टेकडीवर तीन साप जखमी अवस्थेत आढळले. या सापांना दगडानं गंभीररित्या जखमी केलं होतं. सापांवर उपचार हवेत म्हणून प्रयत्न केले, मात्र दोन सापांचा मृत्यू झाला तर एका सापावर उपचार सुरू आहेत. पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरातील पाबळफाटा इथे एक कोटी रुपयाला वाघाचं कातडं विक्रीसाठी आणलेल्या नऊ जणांना ताब्यात घेण्यात आलं. शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. शिरूर गावच्या हद्दीमध्ये पाबळफाटा इथून वाहनातून वाघाच्या कातड्याची विक्री होणार आहे अशी माहिती मिळताच ही कारवाई करण्यात आली. दौंड शहरातील प्रस्तावित राष्ट्रीय महामार्ग कागदोपत्री चोवीस मीटरचा असून प्रत्यक्षात मात्र चौदाच मीटरचा केल्यानं आंदोलन करण्यात आलं. महिलांनी याविरोधात आंदोलन केलं. दौंडमधील महिलांनी हळदी कुंकू आणि पिठलं भाकरी महामार्गावरती बनवत अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं. नाशिक रोड परिसरातील पवारवाडीत भीषण आग लागली होती. आगीत चार ते पाच घरं जळून खाक झाली. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. इथे एक छोटासा ब्रेक घेणार आहोत. आणखी काही स्पीड न्यूज पाहूयात ब्रेक नंतर. नंतर तुमचं स्वागत. पुन्हा पाहूयात स्पीड न्यूज. मालदामध्ये भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनी रोड शो केला. यावेळी चैतन्य महाप्रभू नगरी नवद्वीप धामपासून भाजपनं परिवर्तन यात्रा काढली होती. भाजपनं पश्चिम बंगालमध्ये परिवर्तन रॅली काढली आणि या रॅली दरम्यान भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनी ममता बॅनर्जी यांच्यावरती टीका केली. आगामी निवडणुकीच्या भीतीमुळे ममता बॅनर्जी आता पीएम किसान सन्मान निधी लागू करण्याची मागणी ममता बॅनर्जी करतायत असा टोला त्यांनी लगावला. पश्चिम बंगालमध्ये भाजपकडून परिवर्तन यात्रा काढण्यात आली. या यात्रेत सहभागी होण्यासाठी मोदी आज हल्दिया या ठिकाणी जाणार आहेत. त्यानंतर पंतप्रधान मोदी तेल आणि राष्ट्रीय महामार्ग यांच्याशी संबंधित चार हजार सातशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन करणार आहेत. गुजरात उच्च न्यायालयानं दिलेल्या अनेक निर्णयांमुळे भारतातील न्यायव्यवस्था आणि लोकशाही मजबूत झाली आहे. त्यामुळे न्यायव्यवस्थेनं सत्याच्या बाजूने राहायची ताकद दिली असल्याचं मत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी व्यक्त केलंय. गुजरात उच्च न्यायालयाच्या स्थापनेला साठ वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्तानं झालेल्या कार्यक्रमात पंतप्रधान मोदींनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून भाग घेतला होता. मोदी सरकारनं देशासह सर्वसामान्यांच्या घरांचंही बजेट बिघडवलं अशा शब्दात काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा केंद्र सरकारवरती हल्लाबोल केलाय. ट्विटरवरून महागाई संदर्भात एक बातमी शेअर करत राहुल गांधींनी सरकारवर टीका केली.
शनिवारी संध्याकाळपर्यंत देशात छप्पन्न लाख छत्तीस हजार आठशे अडुसष्ट जणांना कोविडची लस देण्यात आली, अशी माहिती आरोग्य मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव मनोहर अग्नानी यांनी दिली. दोन फेब्रुवारीपासून लसीकरणाची सुरुवात झाली आहे. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलाच्या जवानांनी एका दहशतवाद्याला अटक केली. जवानांनी त्याच्याकडून काही शस्त्रही जप्त केली आहेत. कुंजवानी परिसरात एक दहशतवादी घुसल्याची माहिती सुरक्षा दलाला मिळाली होती आणि त्यानंतर त्यांनी शोध मोहीम हाती घेतली. विजय हजारे करंडक क्रिकेट स्पर्धा सहा शहरांमध्ये वीस फेब्रुवारी ते चौदा मार्च दरम्यान खेळवण्याचा निर्णय भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं घेतलाय. बीसीसीआयचे सचिव जय शहा यांनी शनिवारी या स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर केलं. सुरत, इंदूर, बेंगळुरू, कोलकाता आणि जयपूर या ठिकाणी पाच गटांचे सामने निश्चित करण्यात आले. चेपॉक कसोटीच्या दुसऱ्या दिवशीही पाहुण्यांचंच वर्चस्व दिसलं. कर्णधार रूटनं आपल्या शानदार द्विशतकी खेळीनं टीम इंडियासमोर धावांचा डोंगर उभारलाय. रूट आणि स्टोक्स या जोडीनं पहिलं सत्र दमदारपणे खेळून काढलं. दुसऱ्या सत्रात मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नात बेन स्टोक्स झेलबाद झाला आणि स्टोक्सनं एकशे अठरा चेंडूत ब्याऐंशी धावा केल्या. त्यानंतर रूटनं ओली पोपच्या साथीनं डाव पुढे नेला आणि द्विशतक पूर्ण केलं. रूटनं तीनशेहून अधिक चेंडू खेळून द्विशतक पूर्ण केलं आणि दुसऱ्या दिवस अखेरीस इंग्लंडची धावसंख्या आठ बाद पाचशे पंचावन्न अशी होती. मराठीतील पहिला बोलपट हा बहुमान लाभलेल्या व्ही शांताराम दिग्दर्शित अयोध्येचा राजा या चित्रपटानं नव्वदीमध्ये पदार्पण केलंय. प्रभात फिल्म कंपनी निर्मित हा बोलपट भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये मैलाचा दगड मानला जातो. त्यामुळे सहा फेब्रुवारी एकोणीसशे बत्तीसला प्रदर्शित झालेल्या व्ही शांताराम दिग्दर्शित अयोध्येचा राजा चित्रपटाला पहिल्या बोलपटाचा मान मिळालाय. जॅकलिन लवकरच रोहित शेट्टी दिग्दर्शित सर्कस या चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात करणार आहे. या चित्रपटात जॅकलिन फर्नांडिस ही अभिनेता रणवीर सिंह सोबत झळकणार आहे. या चित्रपटाच्या निमित्तानं जॅकलिन पहिल्यांदाच रणवीर सिंग आणि रोहित शेट्टी या जोडगोळीसोबत काम करणार आहे. रणवीर आणि रोहित शेट्टी सोबत काम करण्याचं माझं एक स्वप्न होतं, असा खुलासा जॅकलिननं नुकताच केलाय. आणि या स्पीड न्यूज पाहिल्यानंतर या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा News eighteen Lokmat.